बांझ' या झणझणीत विषयावरील हिंदी चित्रपटाचे लवकरच प्रदर्शन. शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट बाबा वानखडे यांची माहिती. समाजातील स्त्रीविषयक दृष्टिकोनावर गणगणात करणारा सिनेमा. स्त्रीला मातृत्व मिळाले नाही म्हणून बांझ म्हणत समाजात आजही तिचा अपमान केला जातो. अशा विकृत मानसिकतेवर प्रकाश टाकणारा बांझ हा हिंदी चित्र लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटाच्या निमित्ताने दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 5 वाजता शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी कलाकार ॲडव्होकेट बाबा वानखडे आणि संगपाल सिरसाट यांनी माहिती दिली. बांझ चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक व निर्माता भीमपुत्र टेक्सास गायकवाड असून चित्रपटामध्ये कशिश खंडेलवाल, प्रबुद्ध कुमार, करुणा सिरसाट आणि ॲडव्होकेट बाबा वानखडे यांच्यासह अकोल्यातील अनेक कलाकारांनी भूमिका स्वीकारल्या आहेत. चित्रपटात जातीव्यवस्था, पुरुषी अहंकार, गर्भपात आणि स्त्रीवर लादलेला कलंक यावर घनघनाट करत सकारात्मक संदेश देण्यात आला आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर हा चित्रपट प्रदर्शित होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी आज दिनांक रोजी आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली होती रेस्ट हाऊस अकोला या ठिकाणी. आम्ही या पत्रकाराचा विषय जो होता, एक बांस हिंदी चित्रपट प्रकाशित करणार आहोत. म्हणजे त्या ठिकाणचं सर्व जे काही डाटा आहे, जे काही कलेक्शन आहे, जे काही पिक्चर बनवलेलं आहे, त्या ठिकाणचं एडिटिंग, डायरेक्ट जे सर्वस्व जे आहेत, डायरेक्टर प्रोड्युसर टेक्सादादा गायकवाड आहेत, खास फिल्मचे ते सर्वस्व आहेत. तर ही सदर जी फिल्म आहे बांस हिंदी पिक्चर, हा पुणे या ठिकाणी चित्रीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. चिंचोले आणि देहूरोड पुणे या ठिकाणी, धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी. तरी आज पत्रकार परिषदेमध्ये भरपूर पत्रकार या ठिकाणी आयोजित आलेले होते. आणि या बांस पिक्चरमध्ये मी भुजंगराव याची भूमिका, मी या पिक्चरमध्ये खलनायकाची भूमिका मी निभावलेली आहे. या ठिकाणी सिरसाट भाऊ, संगपाल सिरसाट भाऊ हे सुद्धा त्याच्यामध्ये भूमिकेमध्ये कलाकार आहेत. त्याच्यामध्ये करुणाताई सिरसाट ह्या सुद्धा त्याच्यामध्ये कलाकाराच्या भूमिकेमध्ये आहेत. तर या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये येण्याचे आज आम्ही मूळ अकोलाकर आहो, परंतु आम्ही जे सर्व पिक्चर जो आहे हा पुणे या ठिकाणी चित्रीकरण झालेला आहे. तरी सदर चित्र जो आहे पूर्ण झालेला आहे पिक्चर, परंतु एडिटिंग आणि डबिंग याचा अजून पूर्ण होणे बाकी आहे. तरी हा सदर पिक्चर हिंदी पिक्चर बांस हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये थिएटरमध्ये प्रकाशित करण्यात प्रोड्युसर आणि डायरेक्टर यांचे ठरलेले आहे, तो होणार आहे.